हॅलो फ्रेंड्स, आज आपण मिसळपावची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी कडधान्य चांगले भिजवून चांगले मोड आणून घेतलेले आहेत. याला कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. गरजेनुसार पाणी, हळद आणि थोडेसे मीठ टाकून याला एक शिट्टी काढून घेऊयात. याची एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. या ठिकाणी मी सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. दोन उभे आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, खोबरं आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपल्याला खोबरे चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगले त्याला भाजून घ्यायचे आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर भाजून घेतलेला आहे. तर आपण हे सगळं ट्रान्सफर करून मिक्सरच्या भांड्यात आताही काढून घेऊयात आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. या ठिकाणी मी थोडीशी कोथिंबीरही ॲड करते. जर गरज पडली तर तुम्ही त्यात थोडेसे पाणी टाकून वाटण तयार करू शकता. आणि तेल गरम झाल्यानंतर आपले हे सगळे वाटण तेलात टाकून घ्यायचे आहे. आणि इथं मी लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहे. हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण मसाले कर टाकून घेऊयात. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट या ठिकाणी टाकून सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तेल चांगले आलेले आहे. तर या ठिकाणी आपण शिजवून घेतलेली मटकी, सर्व कडधान्य हे मिक्स करून घेऊयात. आणि एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवले होते, ते यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर या ठिकाणी दहा मिनिटं आपण याला शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता तरी किती सुरेख आलेली आहे. एकदम तरीबाज अशी ही कट तयार झालेला आहे. तर याला आपण पाच मिनिटं शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता चांगली उकळी आलेली आहे आणि आपल्या इथं मिसळची कट बनून तयार आहे. तर आपण सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.